जिंदगी की आपाधापी में मिला कुछ वक्त, कहीं पर बैठ और जरा सोच, जो कुछ भी मैंने किया, कहा, माना, क्या वही सच था? बच्चनचे वडील हरिवंशराय बच्चन यांची ही कविता. तुम्ही म्हणाल सांगतोय अमरावती आणि शेरो शायरी कशाला, तर याच लाईननं अमरावती बघायला लागते. सध्या इथं बच्चू कडूंचे dinesh boob, काँग्रेसचे बळवंत Wankhede आणि भाजपच्या नवनीत राणा असा अटीतटीचा आणि अगदी टोकावरचा सामना सुरू आहे. नेमकं इथं काय चाललंय हे सांगण्यापूर्वी इतिहासातलं थोडं सांगतो. एकतर हा मतदारसंघ काँग्रेस सेनेच्या वादाचा, पण महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडे गेला तर मविआतून इथे काँग्रेसचा नंबर लागला. मराठवाड्याला लागून असलेल्या विदर्भातील या भागात सेनेचा प्रभाव असल्यानं अमरावती सेनेकडं आणि नागपूर भाजपकडं अशी वाटणी झालेली. अनंत गुढे आणि आनंदराव अडसूळ अशी सेनेची माणसं इथून निवडून येत गेली. अनंत आनंदाच्या लहरीवर स्वार असतानाच अलगद नवनीत कौर राणांनी अडसुळांकडून हा मतदारसंघ स्वतःकडे घेतला. अर्थात शरद पवारांचा पाठिंबा आणि अडसुळांबाबतची अँटी इन्कम्बन्सी या फॅक्टरमुळे राणा निवडून आल्या. आता राणा दाम्पत्याबाबत वऱ्हाडीत एक म्हण आहे, हवा पाहून तवा मांडण्यात पटाईत, असं आम्ही नाही तिथली लोक म्हणतात. असो, तर गतवेळी पवारप्रेमी असणाऱ्या राणा दाम्पत्यानं फडणवीसांचं नेतृत्व स्वीकारलं, ठाकरेंच्या घरासमोर हनुमान चालिसा म्हणली आणि भाजपशी जवळीक वाढवली. आता भाजपला पण राणा मंडळी पाहिजे होती, म्हणूनच स्थानिक भाजपचा विरोध झुगारून, बच्चू कडूंना झुगारून भाजपनं राणांना बळ दिलं. त्यांच्या जात प्रमाणपत्राची चर्चा झाली, पण कशाचं काहीही करू शकतात यामुळं हा मुद्दा पण मतदारसंघात चर्चेत येऊ लागला. आता या सगळ्यात अमरावतीच्या मूळ भाजपच्या लोकांची अवस्था कशी झाली आहे, तर गावाने आणू नये गावाबाहेरचे गोटे आणि त्यांना करू नये स्वतःपेक्षा मोठे. राणा भाजपमध्ये आल्यानं अमरावतीची मूळ भाजपची लोक नाराज झाली. अलीकडच्या काळात तुषार भारतीय हे भाजपचं अमरावती भागातलं महत्वाचं नाव, पण ते राणांच्या प्रचारापासून दूर राहिलेत. बडनेरा विधानसभेवर घारीसारखं डोळे ठेवून असलेले पूर्वाश्रमीचे पत्रकार शिवराय कुलकर्णी तेही राणांच्या प्रचारापासून दूर आहेत. आता त्यांच्याकडे सांगायला मुलाचं लग्न हे कारण असलं तरी प्रचारात पोरांच्या लग्नाचा मुहूर्त पक्का राजकारणी काढत नाही हे वेगळं सांगायला नको. नाही म्हणायला माजी मंत्री पोटे सध्या राणांसाठी फिरतायत, पण त्यांच्यात ती जान नाही असं पत्रकार सांगतायत. आता हे सगळं का होतंय म्हणजे स्थानिक भाजप राणांच्या मागं का येत नाही? तर तुषार भारतीय यांच्याबद्दलच सांगतो की तुषार भारतीय यांच्या घरावर दगडफेक करण्यापर्यंतचा राडा राणा फॅमिलीनं केला होता. यात त्यांच्या घराच्या काचा फुटल्या होत्या, आई वडिलांना जखमा झाल्या होत्या, त्यामुळे तुषार भारतीय नाराज असणं साहजिक आहे. आता हे तुषार भारतीय कोण आहेत तर श्रीकांत भारतीय यांचे सख्खे बंधू. श्रीकांत भारतीय म्हणजे फडणवीसांचे खास परिषदेवर घेतलेले आमदार, त्यांच्याकडे निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. ते पायाला भिंगरी लावून पार इकडं माढ्यापर्यंत बोलणी करतायत. अलीकडच्या काळात प्रचारासाठी म्हणून ते यवतमाळमध्ये येऊन गेले, म्हणजे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवारासाठी. पण इकडं जवळ असणाऱ्या अमरावतीकडं त्यांच्या ड्रायव्हरनं गाडी घातली नाही. त्यामुळं आजच्या राहुल गांधींच्या सभेत देखील या अंदर की बात है, भाजप हमारे साथ है असं बोललं गेलं. याचा अर्थ राणा दाम्पत्याच्या मागं भाजप नाही असं आहे का? तर तसंही नाही. संघाची माणसं आणि भाजपचे कार्यकर्ते घराघरात जाऊन प्रचार करतायत. तुम्हाला माहितीच आहे संघाचा प्रचार या कानाचा त्या कानाला न कळता कसा चालू असतो, तसंच इथं चालू आहे. आता बोलू बळवंत वानखेडे यांच्या बाबतीत. चांगला संपर्क असलेला सगळ्यांना चालणारा नेता. त्यामुळे झालं काय तर त्यांच्या नावाखाली मविआचे सगळे पक्ष एकत्र येणं सोपं गेलं. शिवसेनेचा ठाकरे गट पण कामाला लागला, कारण उद्धव ठाकरेंनी अमरावती सांगलीसारखी बिनकामाची प्रतिष्ठेची केली नाही. असो, यावर आपण पुढं बोलू, पण खरा मुद्दा आहे तो इथल्या तिसऱ्या कोणाचा. राणांच्या स्वाभिमान संघटनेचा उदय होण्याच्या आधीपासून इथं बच्चू कडूंच्या प्रहारचा बोलबाला होता. शोले स्टाईल टॉवरवर चढणं, गळ्यापर्यंत गाडून घेणं, अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये साप सोडणं अशा कामगिरीनं बच्चूंनी मार्केट जाम केलं आणि आपला परतवाडा अचलपूरचा खुट्टा बळकट केला. कडूंचा हा ग्राफ पाहून राणांनी अजून वरचढ काम केलं. त्यांनी मग ठाकरेंच्या बंगल्यावर हनुमान चालिसा म्हणली. त्यानंतर कडूंनी थेट तेंडुलकरला धरलं. थोडक्यात ही दोन्ही माणसं चॅनल चालवत असती तर अख्ख्या भारताचा टी आर पी यांनी ओढला असता. असो, पण यातनं मुद्द्याचं काय कळतं तर दोघांकडे न्यूजमध्ये राहायचा सेन्स आहे. आता झालं काय तर राणांना भाजपनं उमेदवारी दिली, पवारांनी आपली चूक कबूल केली. तशी वेळ फडणवीसांवर पण येऊ शकते हे हेरूनच फडणवीसांनी राणांना अपक्ष लढवलं नाही. हातात कमळ देऊन लढवण्याचं मेन कारण म्हणजे हवा पाहून तवा मांडू नयेत. याचा फायदा किमान भाजपचे कार्यकर्ते कमळासाठी कामाला लागले. असो, तर विषयावर येतो. बच्चू कडूंनी dinesh boob यांना उमेदवारी दिली. हे dinesh boob दोन तीन टर्म नगरसेवक राहिलेले शिवसैनिक. आता वराडी भाषेत राणा आणि कडू हे दोन्ही डमरू वाजवण्यात पटाईत असं म्हणतात. असो, तर dinesh boob यांचा मतदारसंघ छोटा, अख्ख्या लोकसभेचा आवाका त्यांच्याकडे नाही, फार फार तर सत्तर हजार मतं. पण dinesh boob दीड दोन लाखात खेळले तर मात्र ते काँग्रेसच्या उमेदवाराची अडचण वाढवतील असं लोक म्हणतायत. आता लोकांच्यात काय चर्चा आहे तर बच्चू कडू हे राणांसाठी बी टीम प्रमाणे काम करतायत, त्यांची नुराकुस्ती सुरू आहे. म्हणूनच महायुतीकडून कडूंवर एवढा राडा घालूनही कारवाई होत नाही. फडणवीसांच्याही सभा इथे झालेल्या आहेत, पण कडूंवर त्यांनी अधिक बोलणं पसंत केलेलं नाही. आता आनंदराज आंबेडकर देखील इथून दखलपात्र आहेतच. बौद्ध समाजाची मतं त्यांच्याकडे जातील असं देखील बोललं जातंय. थोडक्यात काँग्रेसला हक्काची वाटत असलेली दलित मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचं काम कडू आणि आनंदराज आंबेडकर करतील असं बोललं जातंय. विशेष म्हणजे इथं बच्चू कडूंनी एका दगडात दोन पक्षी मारलेत. म्हणजे कसे, एकतर आपल्या जिल्ह्याचं राजकारण दखलपात्र होऊन हातात ठेवलं, राणांना विरोध करत आहोत असं दाखवून आतून मदत करत स्वतःचं युतीतलं स्थान पक्क केलं आणि आपला विधानसभेचा खुट्टा मजबूत करत अमरावतीची वाटणी राणा आणि कडू असे करून घेतली. आता बोलूया जातीवर. तर अमरावती लोकसभेत बौद्ध दोन लाख ऐंशी हजार, शेड्यूल्ड कास्ट एक लाख चाळीस हजार, मुस्लिम जवळपास अडीच लाख, कुणबी एक लाख पंच्याहत्तर हजार, देशमुख बावीस ते तीस हजार, कुणबी सोडून इतर ओबीसी एक लाख नव्वद हजार असा आकडा आहे. आता यातले दलित मुस्लिम काँग्रेसकडे वळतील असं बोललं जातंय, तर ओबीसी मध्ये मोदींचा प्रभाव आहे. खास करून ओबीसी तरुण पोरं मोदींच्या प्रभावात आहेत. तर राणा दाम्पत्य आपल्या प्रभावातून अमराठी मतदार म्हणजे सिंधी, मारवाडी मतदार काढतात. आता दलित मुस्लिमांमधला मोठा वाटा dinesh boob उचलू शकतात. राहिला कुणबी आणि देशमुख पाटील ही दुही पूर्वापार, तरीही त्यांची मतं काँग्रेस आणि भाजपमध्ये विभागली जातील. शेतकरी असणारा समाज मोदींवर नाराज असल्याचं बोललं जात आहे, पण मतांचं समान ध्रुवीकरण या जातींमधून होईल. चार पाच दिवसांपूर्वी अजितदादांना बोलवून कुणबी मराठा महासंघानं मेळावा नियोजित केलेला, पण ऐन टायमिंगला हा मेळावा भाजपचा करण्यात आला. यावरून देखील दोन गट पडले, डॅमेज झालं, पण ते कंट्रोलमध्ये आहे असं लोक सांगतायत. बाकी वानखेडेंसाठी यशोमती ठाकूरांनी जोरदार प्रचार सभा घेतली. ठाकरे आले, पवार आले, सभा गाजली, त्यामुळे यशोमती ठाकूर यांची चर्चा झाली. आता आज अमित शहांची सभा लागली, त्यावरून राडा सुरू आहे. मोदींची सभा वर्धा जिल्ह्यातल्या तळेगाव श्यामजी पंत येथे झाली. या सभेत नवनीत राणांनी मोदींना विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिली, पण मोदींनी राणांकडे लय लक्ष दिलं नाही असं त्यांचीच लोक सांगतायत. तसंही या सभेचा राणांना जास्त फायदा होणार नाही असं बोललं जातंय. त्यात नवनीत राणांनी मोदींच्या लाटेवर विसंबून राहू नका सारखं वक्तव्य केलं. गेल्या वेळी मोदी लाट असतानाही मी निवडून आली होती, म्हणून मोदींच्याच प्रभावावर अवलंबून राहू नका असं त्या म्हणाल्या. यावर मोदींच्या नावानं निवडणूक जिंकता येणार नाही अशी टीका विरोधकांनी केल्यावर राणांनी सारवासारव केली. आता वारं कोणाचं? तर वाऱ्याचं असं आहे की हे दोन दिवस लय महत्वाचे आहेत. अमित शहांची सभा आहे तर राहुल गांधींची पण अचलपूरला सभा झाली. बाकी हनुमान जयंतीला दोन हजार तरुणांची बाईक रॅली काढून हनुमानगडीवर हनुमंताच्या विशाल मूर्तीचे केवळ पाय उभे असतानाही राणांनी मोठा इव्हेंट केलाय. थोडक्यात सांगायचं तर निवडणूक अगदी ग्रामपंचायतीसारखी काटावर आणून ठेवल्या. लोकांना अमरावतीच्या मनपाची निवडणूक आहे का लोकसभा आहे हे पण कळना. राणा, कडू आणि यशोमती ठाकूर सगळ्यांनी आपल्या अस्तित्वाची लढाई म्हणून निवडणूक मारायला सुरुवात केली. आता दोन दिवसांपूर्वीचं पारडं बळवंत वानखेडेंच्या बाजूचं वाटतं, पण राणा दाम्पत्याच्या डमरू वाजवण्याच्या ताकदीवर संशय घेता कामा नये. जो दलित मुस्लिम मतदार कमळामुळे दुरावेल असं बोललं जातंय तो दांडगा संपर्क, लाभार्थी गणित यातून राणा कव्हर करू शकतात. विशेष म्हणजे मतदान करू नका असं रिकामं बोर्ड दाखवा आणि कामाचं बोला असा मेसेज फिरवला जातोय अशी ही चर्चा आहे.
विरोधात जाणारी मतं सायलेंट करण्यासाठी हे सुरू आहे. त्यामुळं शेवटच्या दोन दिवसात हवा आणि तवा दोन्हीचं स्किल राणांकडे जाऊ शकतंय. तुम्हाला काय वाटतं, अमरावतीत नेमकं वारं कोणाचं आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.